Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. चंद्रपूर जिल्ह्यात 2 दिवसाच्या अतिवृष्टीमुळे चिंचपल्ली येथे 2 तलाव फुटल्याने गाव जलमय होऊन जनजीवन विस्कळीत झालं आहे. तात्काळ उपाययोजना करून मदत पुरवा अशी डॉक्टर गवतुरे यांची प्रशासनाकडे मागणी आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील चिचपल्ली गावात दोन तलाव फुटून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पहाटेला तलाव फुटल्यामुळे गावातील 200 ते 300 घरात पाणी घुसल्याने सर्वजण जीवन विस्कळीत झालेले आहे. तसेच लोकांचे अन्नधान्य, घरगुती सामान व इतर साहित्य यांचे पूर्ण नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पाण्यामुळे चिचपल्ली गावातील लोक त्रस्त झाले असून खूप नुकसान झालेले आहे. एका शेतकऱ्याच्या 45 शेळ्या पाण्यात वाहून गेल्या आहे. तसेच गुराढोरांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळता डॉक्टर गावतुरे यांनी गावात मोक्यावर जाऊन पाहणी केली. अशा प्रकारची परिस्थिती याआधीही झाली असल्याचे गावातील लोकांनी सांगितले. प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यामुळे गावातील लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तलाव फुटल्याने गावात पाणी घुसले आहे. त्वरित त्याची उपाययोजना न केल्यास अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचवेळी गावात जिल्हाधिकारी विनय गोंडा यांनी भेट दिल्यावर डॉक्टर गावतुरे यांनी सोबत सर्व पूर परिस्थितीची पाहणी केली व त्यांना तेथील समस्येची माहिती देऊन प्रशासनाचे त्यावर त्वरित उपाययोजना करून तलावाचे पाणी गावात येण्यापासून अटकाव करावा, तसेच कायमस्वरूपी उपाययोजना कराव्या. गावातील लोकांना आवश्यक ती मदत त्वरित पोहोचवण्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी, तसेच झालेले नुकसानाची पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी मागणी केलेली आहे. पूर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर राकेश गावतुरे यांनी दिनांक 23 जुलैला स्वतःचे वाढदिवसाचे मूल्य व बल्लारपूर येथील नियोजित कार्यक्रम रद्द करून त्यात खर्च होणाऱ्या पैशातील मदत पूरग्रस्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी विनोद दुर्गे यांनी दिली. धन्यवाद.
दुपार पेरणी करावं लागेल त्यांना.
सर्व व्यवस्था आहे, इमिडिएटली सर्वे करायला लावू पण. आणि आता काय आहे, इमिडिएटली आपण गावामध्ये जास्त कटाप झाले तेच होतं आणि उद्या परवापासून जेव्हा थोडा पाणी कमी होतं मग हे सर्व पण.
सगळीकडे आम्ही हेल्प करू. एव्हरीबडी इथं आपले लोक आहेत, जेवढ्या लवकरात लवकर त्यांना रिलीफ मिळाला, कारण आम्ही चालू होता आमच्या ॲक्च्युली कृषी अधिकाऱ्यांना भेटलो. तिथे एका गावात 100-150 लोकांनी रजिस्टर केले होते, पण 5 to 10%च्या वर त्यांना भेटले नाही. तर ते ऑलरेडी ग्रीपमध्ये आहे.
आता जो पेंडिंग होतं
नाही, नाही, ते जस्ट म्हटलं की त्यांचं वाढलेलं आहे आता प्रॉब्लेम.
इमिडिएटली करू. आता सर्वे पण सांगितलेलं आहे. ते काय आहे, आता इमिडिएट प्रॉब्लेममध्ये आता रेस्क्यू करावं लागणार तिकडे पण पिंपलखुटा आणि आपण इमिडिएट रेस्क्यू करतो. उद्यापासून सर्वे जो आहे तो
त्यांचे
गाव स्तरावर सरपंच आणि बाकी लोकांना घेऊन
ते आमच्याकडनं लागलं तर तुमच्या लागेल तिथे.
चला ना, जाऊन आला.
आज आम्ही इथे चिचपल्ली येथील मामा तलाव फुटल्याने चिचपल्लीमध्ये जवळपास 150-200 घरांमध्ये पाणी घुसून त्या गावातील सर्व लोक हे विस्थापित झालेले आहेत. आणि लोकांनी जी माहिती आम्हाला दिली इथल्या स्थानिक लोकांनी, त्याच्यावरून असं कळते की दोन तीन गोष्टी कारणीभूत आहेत. इथे जी पाड बांधलेली आहे तलावाची, मामा तलावाची, तिचे पाईप अगदी छोटे छोटे आहेत आणि तिथून पाण्याचा निचरा होऊ शकत नाही आणि म्हणून ती पाड फुटलेली आहे जास्ती पाणी जमा झाल्यावर.
तिकडे पाणी शिरलं.
दुसरी गोष्ट, लोकांच्या म्हणण्यावरून असं कळलेलं आहे की फॉरेस्ट वनविभागाने नाल्यावर जे बंधारे बांधलेले आहेत काही दूरपर्यंत, त्या बंधाऱ्यांमुळे पाणी अडून या ते सगळं पाणी जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा या तलावामध्ये आलं आणि त्याच्यामुळे सुद्धा तलावाचा बांध फुटण्यासाठी ती घटना कारणीभूत झाली. दुसरी अजून एक गोष्ट आहे की या रस्त्याच्या या बाजूला एक मोठा तलाव आहे आणि हा फुटलेला छोटा तलाव आहे. आता या तलावातल्या पाण्याची लेवल, पातळी फार कमी झालेली आहे, पण सतत त्या मोठ्या तलावाचं पाणी इकडे येत असल्यामुळे आता जरी या तलावात पाणी नसलं आणि पाऊस येत नसला तरी तिकडचं पाणी या तलावामध्ये, त्या तलावातलं पाणी या तलावामध्ये येत असल्यामुळे ही जी पूरसदृश परिस्थिती चिचपल्ली गावामध्ये झालेली आहे ती एवढ्या लवकर जाणार नाही आहे, कारण तिकडचं पाणी इकडे पुन्हा दिवसभर जाऊ शकेल एवढं पाणी साठा त्याच्यात आहे. तर प्रशासनाने दोन गोष्टी कराव्या. एक तर मोठ्या तलावातलं पाणी छोट्या तलावात येऊ नये याच्यासाठी काहीतरी त्यांनी तिथे प्लेट्स टाकून म्हणा, त्याला अडकाव करण्यासाठी काही व्यवस्था करावी अर्जंटमध्ये. आणि दुसरं, जी तुटलेली पाड आहे तिची दुरुस्ती करावी आणि तिथे थोडे मोठे पाईप टाकावे. आणि हे जर नाही केलं तर आता दिवसभर तर पुराचं, तलावाचं पाणी गावामध्ये घुसतच राहणार, पण समजा पुन्हा एक दोन दिवस जर पुन्हा पाऊस आला तर मग आता जी परिस्थिती आहे त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती चिचपल्लीमध्ये येणार, कारण लोकांच्या घरामध्ये ते पाणी 4-4, 5-5, 6-6 फूट घुसलेलं आहे. त्यांच्या धान्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्यांचे कपडे, त्यांची टीव्ही, सगळं जे घरामध्ये सामान असतं ते त्याची सगळी नासधूस झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वॉटरबॉर्न डिसिजेस जे असतात, साथीचे रोग जे असतात, ते येण्याची खूप मोठी शक्यता नाकारता येत नाही. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की जे पाण्याला अटकाव करण्यासाठी जी उपाययोजना लागते तात्काळ ती करावी, बंधारा ठीक करावा. दोन मोठ्या तलावाला जर पाणी छोट्या तलावात येणार नाही यासाठी तिथे प्लेट्स टाकाव्या पाडीवर आणि फॉरेस्टने जे बंधारे बांधले असतील त्याचं योग्य नियोजन सुद्धा करावं. नाहीतर या गावच्या लोकांचं जे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जीवन आहे ते अतिशय वाईट परिस्थिती त्यांच्यावर येईल. म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी या प्रश्नाचा कायमचा निपटारा करण्याच्या दृष्टीने, आज मला असं माहीत झालं की या बंधाऱ्यापर्यंत अजून कोणताच अधिकारी नाही आला. मध्ये पूर आहे म्हणून ते सगळे त्या बाजूनेच येऊन त्यांचे पंचनामे काय ते चालू आहेत, पण इथपर्यंत कोणी अजून अधिकारी आलेला आम्हाला दिसला नाही. कोणी आला होता का?
नाही, नाही, कोणीच नाही.
कोणीच आलेलं नाही आहे या बंधाऱ्यापर्यंत की या इथे ती परिस्थिती काय उद्भवली. म्हणून त्यांना आमची सूचना आहे म्हणा किंवा विनंती आहे म्हणा की त्यांनी इथं येऊन त्या सगळ्या गोष्टी केवळ गावाचा पंचनामा न करता त्या गोष्टीला कारणीभूत, ज्या घटनेला कारणीभूत ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा पंचनामा त्यांनी करावा आणि त्वरित उपाययोजना करावी.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.